नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात सध्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावर राजकारण तापलं. संतोष देशमुख यांच्या मारकऱ्यांना कठोर शिक्षा व्हावी, त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी महाराष्ट्रात मोर्चे निघत आहे. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील आणि बीड जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी हा विषय लावून धरला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा संबंध मंत्री dhananjay munde यांच्याशी जोडला जात आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आतापर्यंत सात आरोपींना अटक झाली आहे. वाल्मिक कराड या हत्येचा मुख्य मास्टरमाइंड असल्याचा आरोप केला जातोय. त्याला खंडणीच्या गुन्ह्यात अटक झाली आहे. हा वाल्मिक कराड dhananjay munde यांचा निकटवर्तीय आहे, म्हणूनच या सगळ्या प्रकरणाशी त्यांचा संबंध जोडला जातोय. या प्रकरणाचा तपास पूर्ण होईपर्यंत dhananjay munde यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी होती. कारण dhananjay munde मंत्रिपदावर राहिल्यास निष्पक्ष तपास होणार नाही, पोलीस यंत्रणेवर दबाव येईल असं विरोधी पक्षांचं म्हणणं आहे. तसेच संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या तपासासाठी एस आय टी नेमण्यात आली होती. त्यामुळे एक पी एस आय आणि हवालदार आणि अजून एकाला हटवलंय, कारण पी एस आयचा वाल्मिक कराड सोबतचा सेलिब्रेशन करतानाचा फोटो समोर आला होता. त्याचबरोबर तपास पूर्ण होईपर्यंत dhananjay munde यांनी मंत्रिपदापासून दूर व्हावं अशी विरोधी पक्षांची मागणी होती. तर बीड जिल्ह्यातील आष्टीचे आमदार सुरेश धस हे दररोज पत्रकार परिषद घेऊन dhananjay munde यांना टार्गेट करत होते. आतापर्यंत त्यांनी अनेक गंभीर आरोप केले आहेत. dhananjay munde यांची त्यांची राजकीय कोंडी करण्याचा प्रयत्न चालवला आहे. दरम्यान आता एक मोठी बातमी समोर येत आहे. हेच भाजप आमदार सुरेश धस उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेण्यासाठी देवगिरी बंगल्यावर गेले आहे. त्यांच्यासोबत आमदार रत्ना रत्नाकर गुट्टे सुद्धा होते. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या देवगिरी बंगल्यावर भाजप आमदार सुरेश धस, रत्नागिर रत्नाकर गुट्टे तिघांची बैठक झाली. सुरेश धस अचानक अजित पवारांच्या भेटीला पोहोचल्याने राजकीय वर्तुळात विविध चर्चेला उधाण आलं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.